नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतोय गुळाचा चहा. बऱ्याच वेळेला काय होतं, गुळाचा चहा बनवतो पण दूध घातल्यानंतर तो चहा फाटतो. तर तसं होऊ नये यासाठी मी खूप छान अशी एक ट्रिक घेऊन आलेली आहे आणि ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही अशा पद्धतीने गुळाचा चहा बनवाल तर कधीही चहा फाटणार नाही याची मी 100% गॅरंटी देते. गुळाचा चहा म्हणजे चहाच्या कपात गोडवा, उबदारपणा आणि आरोग्याचा संगम. साखरेऐवजी गूळ वापरून तयार केलेला हा चहा फक्त चवीलाच खास नसतो तर आरोग्यासाठीही उपयुक्त असतो. गूळ हा नैसर्गिक गोड पदार्थ असून त्यात लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. थंडीच्या दिवसामध्ये स्पेशली गुळाचा चहा तुमच्या शरीराला उबदार ठेवतो, पचन सुधारतो आणि थकवा सुद्धा दूर करतो. असा हा न फाटणारा गुळाचा चहा कशा पद्धतीने बनवायचा आहे हे तर आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी पटकन व्हिडिओला लाईक करून घ्या. तर अजिबात वेळ न घालवता चहा बनवायला सुरुवात करूया. मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर गुळाचा चहा बनवतोय तर त्यासाठी आपल्याला ना अशी ही दोन भांडी लागणार आहेत जी आपण नेहमी चहासाठी वापरतो. तर इथे ना ह्या भांड्यांमध्ये आपण एका साईडला चहा करणार आहोत आणि दुसऱ्या साईडला आपण दूध आहे ना ते गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला किती प्रमाणामध्ये चहा करायचा आहे त्या प्रमाणामध्येच आपण पाणी मोजून घेणार आहोत. तर इथे मी हा 1 कप होईल इतकं पाणी घेतलेलं आहे. तर आता जितकं आपण पाणी घेतलेलं आहे तितकंच आपण दूधसुद्धा घेणार आहोत. जर तुम्हाला दूध थोडंसं कमी हवं असेल तर तुम्ही इकडे 1.5 कप पाणी घेऊ शकता आणि अर्धा कप दूध घेऊ शकता जर तुम्हाला दूध कमी हवं असेल तर. पण हे प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्ट आहे. आता सेम टाईमला मी गॅस दोन्हीही चालू केलेले आहेत. बघा, एका गॅसवरती आपण पाणी ठेवलेलं आहे भांड्यामध्ये आणि दुसरीकडे आपण दूध तापत ठेवलेलं आहे. तर इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा होईल इतकं घरचीच आपली जी रेग्युलरची चहा पावडर असते ना तीच वापरलेली आहे. कोणतीही चहा पावडर तुम्ही वापरू शकता. तर इथं गवती चहाची मी पानं आहेत ते अगदी अशी चांगली कट करून घेतलेली आहेत आणि ती पानंसुद्धा यामध्ये आपण घालून घेतलेली आहेत. आता चहा ना अगदी ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला, पण त्याआधी आपण यामध्ये ना थोडंसं आलं आहे बघा असं खिसून घालायचं आहे. खूप छान स्वाद उतरतो आल्याचा, त्यामुळे आवर्जून चहामध्ये आलं घालायला अजिबात विसरू नका. आता यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर किती आपल्याला गोड चहा हवा आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही ते गूळ वापरू शकता, पण 1 कपासाठी इथे मी 2 चमचे होईल इतका हा गूळ घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला छान व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. तर इकडे दूध ना लवकर उकळलेलं आहे, त्यामुळे मी सर्वात आधी गॅस बंद केलेला आहे दुधाचा आणि आपण आधी चहा उकळू देऊया.
तर बघा, इथे ना आपल्या चहाला चांगली आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. एक पळी घ्यायची आणि त्या पळीने आपण ना हा चहा आहे व्यवस्थित हलवून घ्यायचा, म्हणजे गूळ आहे तो भांड्याला चिकटत नाही, अगदी त्यामध्ये व्यवस्थित असा विरघळला जातो आणि पूर्णपणे तो वितळला जातो. अजिबात गुळाचे खडे आहे असे चहामध्ये राहत नाहीत. त्यामुळे पळीने आपण हा चहा आहे ना असा हलवून घ्यायचा आहे. तर बऱ्याच वेळेला काय होतं, असं चहा बनवतो आणि आपण लगेच त्यामध्ये दूध घालतो, त्यानंतर तो चहा फाटतो. पण आज मी तुम्हाला असा चहा दाखवणार आहे की तो तुम्ही दूध घातल्यानंतर किती वेळ जरी उकळला तरीही चहा फाटणार नाही. अशी खूप छान टीप आहे. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथं आपला ना हा चहा उकळलेला आहे, व्यवस्थित तयार झालेला आहे. चहा पावडरसुद्धा व्यवस्थित शिजली गेलेली आहे. म्हणून मी पुन्हा एकदा दुधाचा गॅस आहे तो लावून घेतला आणि दूध अगदी कडकडीत असं उकळून घेतलेलं आहे. आणि आता बघा, हे कडकडीत उकळलेलं जे दूध आहे ते आपण चहामध्ये घालून घेणार आहोत. हीच महत्त्वाची ट्रिक आहे ज्यामुळे गुळाचा चहा अजिबात फाटत नाही. ज्या वेळेला चहासुद्धा उकळत असतो आणि उकळलेलं ज्या वेळेला दूध घालतो तर त्यावेळेला चहा अजिबात फाटत नाही. थंड दूध गुळाच्या चहामध्ये घालायचं नाही, त्यामुळेच चहा असतो ना तो फाटतो. त्यामुळे अगदी दूध कडकडीत असं उकळून घ्यायचं आणि उकळत्या चहामध्येच घालायचं चालू गॅसवरतीच. तर आता बघा, अजिबात आपला हा चहा कुठेही फाटलेला नाही, अगदी मस्त असा चहा झालेला आहे. अजून एखाद मिनटं किंवा 2 मिनटं जरी तुम्ही याला चांगलं उकळून घेतलात तरीही चहा फाटणार नाही. इथं आपला हा चहा तयार झालेला आहे, गाळून घेऊया. तर तुम्ही बघितलाच असाल, चहामध्ये दूध घातल्यानंतर सुद्धा मी 1 ते 2 मिनिट हा चहा चांगला उकळत होते तरी सुद्धा चहा फाटलेला नाही. ही खूप छान अशी ट्रिक आहे ज्यामुळे गरमागरम आपल्याला गुळाचा चहा पिता येतो. अगदी गार दूध घालून लगेच गॅस बंद करतो आपण, चहा फाटतो म्हणून, आणि आपल्याला गार चहा प्यावा लागतो. तर ही ट्रिक वापरून तुम्ही नक्की गुळाचा चहा करून बघा. आता शक्यतो साखरेच्या चहाऐवजी सगळ्यांचा कल गुळाच्या चहाकडे गेलेला आहे आणि तो अगदी परफेक्ट होण्यासाठी ही आजची आपली रेसिपी आहे. तुम्हाला आपली आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही ज्या वेळेला असा हा ह्या पद्धतीनं चहा बनवाल तो कसा झाला होता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. गोडसर गंध आणि उबदारपणा देणारा हा चहा आपल्या शरीराला ऊर्जा देखील देतो आणि हा पारंपरिक भारतीय पेय आहे जो चविष्ट आहे आणि आरोग्यदायी देखील आहे. त्यामुळे तुम्ही हा गुळाचा चहा एकदा करूनच बघा, खूप छान होईल. चला तर मग पुन्हा भेटू लवकरच झटपट होणाऱ्या पण चटपटीत अशा रेसिपीसोबत आणि अगदी स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.